हाय, हॅलो, नमस्कार. मी Madhuri sontakke तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. चॅनलचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, सगळ्यात अगोदर सर्वांना हरतालिकेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दाखवणार आहे आपल्या चॅनलवर की उपवासासाठी उसळ कशी बनवायची, तर त्याची पूर्ण रेसिपी आपण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला जाऊन लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला, तुम्हाला पूर्ण रेसिपी मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
तर मंडळी, उसळ बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे शेंगदाणे. तर आमच्या उसळची क्वांटिटी थोडी जास्त असल्यामुळे आम्ही एवढे शेंगदाणे वापरणार. तर तुम्ही बघू शकता, आपण एवढा साबुदाणा टाकलेला आहे आणि आपला साबुदाणा व्यवस्थित भिजून गेलेला आहे आणि खुला खुला प्रकारे भिजल्या गेलेला आहे. तर इकडे चालू होतं मस्त शेंगदाणे भाजून घेणे आणि इकडे उसळ चालू होती. तर ह्या आपल्या आईच्या हातातली आज उसळ आपल्याला खायला मिळणार होती. तर आई बघा, आई आपल्या उसळ आज करणार होत्या. तर आईच्या हातची उसळ खूप म्हणजे खूप टेस्टी लागते आणि आम्हाला खूप जास्त आवडते. तर उसळमध्ये टाकण्यासाठी आपण घेणार आहोत मिरची, लाल मिरची घेणार आहोत आपण. तर आपण घेतले इथं 6-7 मिरची घेतलेली आहे, कारण की जास्त तिखट व्हायला नको. तर हे बघू शकता. त्यानंतर दाखवते तुम्हाला आपला फ्रीज आणि फ्रीज बघा किती स्वच्छ आहे आणि आपल्याला फ्रीजमधून लागणार आहे बटाटे. तर बघा, मी बटाटे टमाटर वगैरे एकदम स्वच्छ धुवून ठेवते आणि माझा फ्रीज नेहमी असाच क्लीन राहतो. तर बघू शकता, माझे टमाटर पण वॉश केलेले आहेत. तर मला घ्यायचे होते बटाटे, तर मी शोधत होती बटाटे कुठे आहेत. तर बघा, भेटले आता आपल्याला बटाटे. तर आपण उसळ बनवण्यासाठी घेणार आहोत 2 बटाटे, कारण की आपली उसळची क्वांटिटी थोडी जास्त असल्यामुळे एक मोठा बटाटा घेतला आणि एक छोटा बटाटा घेतला. तर अशा प्रकारे आपल्याला उसळ बनवण्यासाठी लागणार होते 2 बटाटे. तर बटाटे घेतले आहे मी आणि बटाटे घेऊन आता मला बनवायचे आहे त्याचे ते बारीक बारीक कट करून घ्यायचे आहे. तर आता चला बटाटे घेऊया आणि त्याला मस्तपैकी कट करून घेऊया बारीक बारीक. इकडे तर चालू होतं आईची उसळची तयारी. तर घेतले बटाटे आणि म्हटलं चला हे बघा असे कापून घेतले आहे मस्त बारीकपैकी साल काढून आणि आपले बटाटे पण तयार आहे कापून घेतलेले. तर त्याला मी पाण्यामध्ये वॉश करण्यासाठी घेऊन घेते. तर इकडे ठेवली होती आईनं कढई चुलीवर आणि आईचं चालू होतं इकडे गरम होईपर्यंत बटाटे त्यांना धुवून पाहिजे होते, म्हणजे पाण्यामध्ये टाकून पाहिजे होते. तर मी घेतले बटाटे आणि एका कटोऱ्यातनी केले जमा. जमा करून झाल्यावर मी करते इकडे स्वच्छपैकी हात धुवून घेतला आहे आणि हात धुतल्यानंतर मी बघा आईला तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे आपल्या किचनचा, कारण की किचन रेसिपी आपल्याला पूर्णपैकी पूर्ण म्हणजे पूर्ण शेअर करायची. तर मी घेतले एका याच्यामध्ये शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते करणार आहोत आपण ग्राइंडर. तर इकडे चालू होतं आईचं कढईमध्ये तेल टाकणं. तर आईला विचारत होती मी की बा उसळ बनवण्यासाठी किती तेल लागते, तर आई म्हणत होती जास्त नाही टाकत मी, फक्त आणि फक्त 2 किल्ली टाकते. तर मी लगेच शेंगदाण्याचा बारीक करून घेतले. तर आईचं चालू होतं इकडे उसळमध्ये जिरं टाकणं आणि जिऱ्याचा तडका लागलेला होता आपल्या उसळले. तर हे बघा बटाटे. तर बटाटे काय झालं होतं की मी धुवून बटाट्यातलं पाणीच काढून नव्हतं घेतलं, त्यामुळे आई म्हणाल्या की ठीक आहे मी काढून घेते. तर आईने घेतले बटाट्यातलं पाणी काढून, पाणी काढून आई टाकणार आहे त्यामध्ये आता बटाटे. तर काय झालं, आईला गॅसच नव्हता लागत. तर मी म्हटलं आई ठीक आहे मी लावून देते तुम्हाला. तर मी आईला गॅस लावून दिला आणि आई त्यामध्ये करणार आहे आता ॲड बटाटे. तर बघू शकता आपले अशा प्रकारे बटाटे आई त्यामध्ये ॲड करणार आहे आणि आपलं तेल तापल्यामुळे बटाटे आपले लवकरच होणार आहे आणि मस्त ब्राऊन ब्राऊन कलरचे पण होणार आहे. तर इकडे चालू होतं आईचे बटाटे टाकणं. तर बघा एवढे बटाटे आपण या उसळमध्ये वापरणार होतो. तर चला तुम्हाला दाखवते. तर मस्तपैकी बटाटे टाकून घेतले आईनं आणि त्याला घेते असे फिरवफारव करून घेणार आहे, कारण की सर्व एकत्र जागेवर नाही झाले पाहिजे आणि सगळ्या बटाट्यांना तेल लागलं पाहिजे, कारण की तेलात नाही टाकल्यावर लवकर फ्राय होते. तर पुढे काय आपल्याला आपली वेळी आली आहे त्यामध्ये लाल मिरची टाकायची. तर मस्तपैकी आईने त्यामध्ये लाल मिरची टाकून घेतली आहे आणि एकजीव करून घेत आहे बटाट्यामध्ये, कारण की बटाट्याला आपल्या उसळला थोडी चव येण्यासाठी आपल्याला त्यामध्ये लाल मिरची ॲड करावीच लागते. तर आईनं लाल मिरची ॲड केली आणि मस्तपैकी ते फिरून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही लाल मिरची किती सुंदर दिसत आहे आपल्या बटाट्यामध्ये. तर अशा प्रकारे आपली लाल मिरची पण ॲड करून झालेली आहे. तर त्यामध्ये आई टाकणार आहे बहुतेक स्वादानुसार मीठ. तर आता बघूया आपण आई काय टाकणार आहे, कारण की मला पण कन्फर्म पाहिजे नव्हतं, फक्त मी व्हिडिओ शूट करून घेतलेला होता, त्यामुळे की मला काही आयडिया नव्हता की आई उसळमध्ये काय काय ॲड करणार आहे. ठीक आहे, मस्तपैकी आपले बटाटे झालेले आहे. तर त्यामध्ये टाकलं आईनं चवीनुसार मीठ. मीठ टाकून झाल्यानंतर आई मस्त त्याला आणखी फिरून घेत आहे, कारण की मिठाची चव सगळ्या बटाट्याला आणि मिरचीला लागली पाहिजे, कारण की खाण्यासाठी ते स्वादिष्ट लागणार. तर अशा प्रकारे आईने मीठ वगैरे टाकून ते पूर्णपणे फिरून घेतलेलं आहे. तर असे बघू शकता आई चालू होते इकडे का बटाटे झाले की नाही झाले चेक करणं. तर बटाटे थोडेफार होतच आलेले होते. तर म्हटलं आईने थोडा वेळ जास्त होऊ द्यावं, कारण की खाण्याच्या वेळेस कचवट नाही लागले पाहिजे. तर असे मस्तपैकी बटाटे आपले होणं चालू होते. तर बघा कसं तेल सुटलं आहे आपल्या उसळला, कारण की आपण कमी प्रकार टाकला उसळमध्ये, जास्त तेल टाकलं तर तेलाचीच उसळ बनून जाणार तुमची. तर त्यामुळे कमी प्रकारामध्ये तेल वापरा
आणि कमीच प्रकारामध्ये तेल वापरल्यावर तुम्हाला समजणार की उसळमध्ये तेल किती लागतो. तर आम्ही तर वापरलं कमी प्रकारामध्ये, तुम्हाला जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता. तर अशा प्रकारे चालू होतं आमचे बटाटे चेक करणं. तर मला तर वाटते की इथे पूर्णपणे बटाटे व्हायचे होते, तर थोडा वेळच लागणार आहे, कारण की बटाटे व्हायला कमीत कमी 4-5 मिनिट लागतोच, कारण की आपल्याला मीडियम फ्लेवरवर करायचे राहते, त्यामुळे थोडा वेळ लागणारच होता. तर मस्तपैकी इकडे बटाटे झाले, चालू होते आपले फिरवणं. फिरवता फिरवता माझं आईसोबत डिस्कशन चालू होतं का उसळ कशी करायची, काय टाकायचं आणि कसं करायचं. तर अशा प्रकारे आपले बटाटे झालेले होते. तर बघता बघता आता आपले बटाटे झाले होते. त्यामध्ये आता थोड्याच वेळात आई ॲड करणार होत्या साबुदाणा. तर आई एक वेळा पुन्हा त्याला फिरून घेत आहे मस्तपैकी, आणि मस्तपैकी फिरवल्यावर आता आई चेक करणार की बा बटाटे झाले की नाही झाले, झाले असतील तर त्यामध्ये ॲड करणार होते साबुदाणा. तर अशा प्रकारे त्यांनी चेक करत करत असं मस्तपैकी डबल फिरून घेतलं आणि थोडा वेळ थांबूनच गेल्या, कारण की आपल्याला बटाटे थोडे झालेले लागत होते, तुम्हाला मी सांगितलंच आहे. तर आता आपले झालेले होते बटाटे, तर त्यामध्ये आई ॲड करणार होत्या साबुदाणा. तर बघा आई ॲड करणार होत्या साबुदाणा आणि आपली उसळ खूप म्हणजे खूप टेस्टी बनणार होती, कारण की आईच्या हाताची चव कुठंच नसते, ते तर तुम्हाला माहीतच असणार. तर आईने त्यामध्ये ॲड केला साबुदाणा आणि मस्तपैकी त्याला फिरून घेत आहे. फिरून गेल्यानंतर आई पूर्ण साबुदाणा ॲड करत आहे त्यामध्ये. तर अशा प्रकारे आईने पूर्ण साबुदाणा ॲड करून घेतला आणि मस्तपैकी फिरून घेत आहे आणि त्यामध्ये टाकत आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकून झाल्यावर आई त्याला पूर्णपैकी एकजीव करून घेणार आहे. तर काय झालं मंडळी, आईंना म्हणजे खूप दिवसानंतर आल्या होत्या माझ्याकडे, तर त्यामुळे त्यांना त्या कढईमध्ये काही फिरवताना कम्फर्टेबल नव्हतं, तर तरी पण त्यांचं चालू होतं आरामशी आरामशी फिरवणं. तर आईनं त्यामध्ये ॲड केला शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट. अगोदर आईने थोडाच कूट ॲड केला आहे, नंतर आणि थोडा थोडा करत तो पूर्णच कूट ॲड केलेला आहे. तर शेंगदाण्याचा कूट ॲड केल्यानंतर ते संपूर्ण आपल्याला एक म्हणजे मिसळ मिक्स करून घ्यायचं होतं, पूर्ण एकजीव करून घ्यायचं होतं. त्यानुसार प्रत्येक साबुदाण्याच्याला आपल्या शेंगदाण्याची चव आली पाहिजे, त्यामुळे आई पूर्ण एकत्र मिक्स करून घेत होत्या. तर बघू शकता इथं चालू होतं आपला मस्त साबुदाणा मिक्स करणे. आणि साबुदाणा मिक्स केल्यानंतर तुम्हाला सांगतेच पुढे काय झालं तर बघा. इथे मस्तपैकी आता आपली उसळमध्ये आपण संपूर्ण ॲड केलेलं आहे आणि त्याला पूर्णपणे आपण फिरून घेणार आहे, कारण की एकजीव झाल्याशिवाय आपली उसळला काही टेस्ट येणार नाही आहे. तर मस्तपैकी आई त्याला एकजीव करून फिरून घेणार होत्या आणि आपली उसळ थोडी थोडी साईडला लागत असल्यामुळे आईला खूप त्रास होत होता एकजीव करायला. तर ठीक आहे चला, तेवढा त्रास तर होणारच आहे, कारण की आपल्याला खायचं म्हटलं तर थोडी मेहनत तर लागणारच होती ना. तर मस्तपैकी आईने एकजीव करून घेतला आणि आमच्या आईच्या हाताची चव म्हणजे आम्हाला तर घरी कोणालाच नाही बनवत आहे, अशा प्रकारे आमच्या हाताची आईच्या चव आहे.
ते म्हणतात ना, आपण सगळं काही करू शकतो पण आईच्या हातचं जेवण विकत घेऊ नाही शकत. तसंच आहे मंडळी, कारण की आईची हाताची चव म्हणजे आईच्याच हाताची असते. तर बघू शकता इथं मस्तपैकी आपल्या उसळला कलर आलेला आहे. बघू शकता मस्तपैकी कलर आल्यानंतर म्हणजे आता आम्ही वाफाला ठेवली आणि 5 मिनिटानंतर आपली उसळ तुम्ही बघू शकता की तयार आहे. आणि उसळ कशी झाली नक्कीच सांगा. आणि आमच्या घरची लाईट गेल्यामुळे आम्ही अंधारातच व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवला. स्वस्त खा आणि मस्त राहा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, बेल आयकनला क्लिक करा आणि असेच भरभरून आपल्या व्हिडिओला प्रेम द्या. तर धन्यवाद मंडळी.